गारगोटी वनविभाग कार्यालय परिसरातील महाकाय झाडांची बेसुमार कत्तल केल्याप्रकरणी वनक्षेत्रपाल ए जी तायनाक यांना निलंबित करावं आणि वृक्षतोडीची सखोल चौकशी करावी अशी मागणी पर्यावरण प्रेमींमधून होतीये. गारगोटी वनविभागाचं प्रशस्त असं कार्यालय आहे. या कार्यालयाभोवती सुमारे पाच एकराचा परिसर आहे. या परिसरात कित्येक वर्षांपूर्वी लावलेली महाकाय झाडं होती, त्यामुळे हा परिसर झाडांनी नटलेला हिरवागार वनराईसारखा दिसायचा. या परिसरात करण, जांभूळसारखी वन औषधी झाडंही होती. मात्र या परिसराला वनविभागाच्या अधिकाऱ्यांची नजर लागली आणि महाकाय पंधरा ते वीस झाडांची अक्षरशः कत्तल करण्यात आली. त्यातून हा परिसर बोडका माळ बनलाय. एकीकडं शासन वृक्ष संवर्धनासाठी कोट्यावधी रुपये खर्च करतंय, तर दुसरीकडं शासनाचेच अधिकारी महाकाय झाडांची कत्तल करत असल्यानं पर्यावरण प्रेमीतून तीव्र संताप व्यक्त होत असून झाडांच्या कत्तलीसाठी जबाबदार असणारे वनक्षेत्रपाल ए जी तायनाक यांच्यावर कारवाई करून त्यांचं निलंबन करण्यात यावं, अन्यथा वन विभागाविरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा प्रहार संघटनेचे अध्यक्ष मच्छिंद्र मुगडे, सुभाष माने यांच्यासह पर्यावरण प्रेमींनी दिलाय.